तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक उकाड्यापासून हैराण झालेल्या माथेरानकरांना आणि पर्यटकांना काहीसा दिलासा मिळाला आहे जोरदार वारा आणि पावसाबरोबर मोठ्या प्रमाणात गारपीट झाल्याने माथेरान पुन्हा गारटला आहे मागील तीन दिवसांपासून अवकाळी पाऊस आणि वारा यांचा लपंडाव मिळत आहे त्यामुळे येथे आलेल्या पर्यटकांना आनंद घेता रायगड जिल्ह्यातील थंड हवेचे पर्यटन स्थळ म्हणून जगप्रसिद्ध असलेल्या माथेरानमध्ये सायंकाळच्या सुमारास अचानक जोरदार पावसाला सुरुवात झाली जोरदार वारा आणि पाऊस यांचा लपंडाव सुरू असताना अचानक गारपिटी सुरुवात झाल्याने माथेरानमधील सर्व घरांचे छप्पर हे पत्र्याचे असल्याने पावसाच्या थेंबा बरोबर टपटप आवाज येऊ लागला म्हणून नागरिकांनी बाहेर येऊन पाहतायत तर गारा सर्वत्र दिसू लागल्या अचानक आलेल्या पर्यटक ही हे दृश्य पुढे झाले जिकडे तिकडे गारांचाच खस दिसत होता वारा पाऊस आणि त्यात गारा यांची स्पर्धा सुरू आहे की काय असे चित्र माथेरांमध्ये पाहायला मिळाले माथेरांचा पारा बत्तीसहून सरळ सव्वीस कडे आला इतका थंडावा वातावरणात पसरला होता दरम्यान गारा वेचण्यासाठी लहानग्यांसोबत मोठेही सरसावलेले पाहायला मिळाले यावर्षी मागील तीन दिवसांपासून अवकाळी पाऊस बरसत असून रविवारी थोड्या प्रमाणात पाऊस झाला तर सोमवारी मतदान सुरू असताना जोरदार वादळी आणि थोडा पाऊस झाला तसेच मंगळवारीही संध्याकाळी वारा गारपिटीसह पाऊस झाला सुरुवातीला पावसाचे प्रमाण अत्यल्प होते मात्र गारांचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर होते नंतर पावसाचे खरे स्वरूप पाहाव्यास मिळाले अर्ध्या तासात मुसळधार पाऊस माथेरानमध्ये मध्ये झाला आणि कमालीचा गारवा सर्वत्र पसरला या गारव्यामुळे येथे आलेला पर्यटक सुखावला असून पुढे येणाऱ्या दिवसात थंड माथेरान पर्यटकांना अनुभवता येणार आहे ब्युरो रिपोर्ट मेट्रो न्यूज माथेरान जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटेटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व एन बी एच अॅक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पेड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत लाइफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियाँडचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच ग्रुपमध्ये सिटी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पिन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे जी पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस ई एसआयची पेशंट्स असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफमध्ये पण आपण एनरोल्ड आहे तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार उल्हासनगर असो अंबरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापंतीना निमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनकपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद